नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीला सव्वीस मेला अकरावा हप्ता येणार. आत्ताची आत्ता या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणीच्या खात्यात बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे सव्वीस मे या दिवशी. सत्तावीस मे, अठ्ठावीस मे, एकोणतीस आणि तीस मे या संपूर्ण सव्वीस मेपासून तीस मेपर्यंत लाडक्या बहिणीला अकरावा हप्ता मे महिन्याचा मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी चेक करायचं आहे, तुमचं आधार सिम ॲक्टिव्ह आहे का? महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. तुमच्या खात्यात अकरावा हप्ता मिळणार आहे. सुरुवात होणार आहे अकराव्या हप्त्याला एकोणीस लाख महिला आहेत ज्यांना पाचशे रुपये जमा होणार आहे. मेचा हप्ता एकवीसशे पंधराशे येणार आहे, तर मेचा हप्ता तुम्हाला अकरावा हा पंधराशे रुपयाची येणार आहे. लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री स्वतः बोलले. लाडक्या बहिणीनो, ते मुख्यमंत्री लाईव्ह आहेत, संपूर्ण माहिती दिली. आत्तापर्यंत आम्ही जी योजना आणलेली आहे लाडक्या बहिणीसाठी आणि गरजू महिलांसाठीच आणली. त्यामुळे लाडक्या बहीण मोठे जे बदल काय होणार आहे, जी काय महिला आजचंच उदाहरण आहे, सोलापूरमधल्या एक लाख महिलांना लाडक्या बहिणीचे फायदा मिळणार नाही, कारण त्यांच्याकडे ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या बसत नाही, तरी त्यांनी फॉर्म भरला होता. म्हणून सोलापूरच्या एक लाख ज्या महिला आहेत भगिनी आहेत, त्यांना आता अकरावा हप्ता हा मे महिन्याचा येणार नाही. तुम तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अपात्र झालात का? तुमच्यासुद्धा अर्जाची स्थिती चेक करायची आहे का? त्यासाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता तर ऑनलाईन वेबसाईटला जा, तुमचं log in I D password टाका, लॉग इन करा आणि तिथं जाऊन चेक करा तुम्हाला पैसे येणार आहे की नाही. ती आता माहिती सगळी लाडक्या बहिणीला कळणार आहे. त्यामुळे तुम्हाला गॅसचे पैसेसुद्धा अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले, चोवीसशे नव्वद रुपये, काहीला आठशे मिळाले, काहीला पाचशे मिळाले, काहीला तीनशे, पण पैसे जमा होत आहे. त्यामुळे महायुती सरकार चांगलं काम करते. लाडक्या बहिणीची योजना महायुती सरकारने आणलेली आहे. प्रत्येक महिलांपर्यंत हे पैसे येणार आहेत, परंतु ज्या महिलांना खरंच गरज आहे, ज्या महिला पात्र आहे, अशाच महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे कोणत्या महिला आहे ज्यांना दहावा हप्ता आला नाही, कमेंट करा पटकन दिवशी दहावा हप्ता अजूनही जमा झाला नाही. कुठल्या महिला आहे ज्या महिलांच्या खात्यात अजूनही त्या ठिकाणी नववा हप्ता आला नाही आहे, तर ताईनं तुम्ही चेक करा, तुम्ही अपात्र झालात का? अनेक महिलांना आठवा हप्ता जमा नव्हता झाला, तर त्या महिलांना ते सोबत आठवा, नववा, दहावा मिळाला होता. परंतु काही महिला ज्यांना नववा नाही हप्ता आला, दहावा नाही आला, चेक करा, नाहीतर सोबत तुम्हाला काही टेक्निकल इश्यू असतील तर सोबत मिळते. अन्नपूर्णा योजनेचे पैसेसुद्धा महिलांच्या खात्यात जमा होत आहेत, तीसुद्धा महिलांसाठी गुड न्यूज आहे. त्यासोबत ज्या ज्या महिला असतील ज्यांचं अजून आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पटकन तो प्रॉब्लेम दुरुस्त करा, कारण सव्वीस मे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस लाडक्या बहिणीच्या खात्यात ह्या पैशाचं वितरण होणार आहे. अकरा हप्ता मे महिन्याचा, मग तो पंधराशे मिळेल काही महिलांना, काहीला पाचशे मिळेल, काही ताईला एक रुपयाही मिळणार नाही, कारण योजनेच्या अटी शर्तीमध्ये या महिला बसत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांना शेअर करा. आवडल्यास नक्की व्हिडिओला एकदा सबस्क्राईब करून द्या.